भैया, इधर तुलसी की कुंडी थी, कुंडी किधर रखी?
ठेवली खाली.
खाली ठेवली काय?
मौसी का है।
ठेवली का?
तुलसी का ना.
बघा आता हे घर आमचं. या. ये तो फटा हुआ क्यों बांधा है?
है?
ये फटा हुआ क्यों?
फट गया है, वो हो जाएगा ना.
दूसरा वो उस दिन लगाया था, वो लगाओ ना. इससे तो सब अंदर आ जाएगा.
नहीं, नहीं आएगा, नहीं आएगा.
हाँ?
ये खाली इधर नहीं आना मांगते, इसलिए लगाया.
अरे भैया, उस दिन अंदर से प्लास्टर कर रहे थे ना, तो पूरा खिड़की पे खराब हो गया था.
नहीं आएगा, नहीं आएगा, नहीं.
ये देखो, मैंने घिस के निकाला है इसको. दूसरा नहीं क्या? दूसरा लगाओ ना.
दूसरा नहीं है ना मौसी अभी.
हाँ, अरे राम, ये मैं यूट्यूब पे वीडियो डालती हूँ ना, तुम दिखोगे आप यूट्यूब पे. <laughs> हे माझी तुळशी उचलून ठेवली बघा इथं. ही आजची रांगोळी. चला, आता आवरूया. चहा केलाय, मस्तपैकी चहा घेते. देवपूजा केली, ग्रंथ वाचायचा आहे आणि आता समोर प्लास्टर चालू करणार आहेत, तर त्यांची तयारी पाहून आले. त्यांनी बांधले कापड, पण ते काही फाटलं तुटलेलं बांधले. नंतर खूप सिमेंटचं याचा राडा होतो ना, मग बसावं लागतं साफ करीत. तर चला, सांगून आले भैयाला, तरी तो व्यवस्थित. चहा घेऊया मस्तपैकी गरम गरम चहा. या चहा घ्यायला. आणि आवडते आता मी देवपूजा केली, आता ग्रंथ वाचायचा आहे चहा घेऊन. बाय. हे पहा, अशा पद्धतीने झाले प्लास्टर. <laughs> ही आमची भाभी. आणि हे प्लास्टर झाले पहा, आता केले येडं वाकडं त्यांनी. येडे वाकडं नाही म्हणते, तर चांगले केले. मध्ये जागा कमी आहे ना, त्यामुळे त्यांना व्यवस्थित खाली करता नाही आलं. पण अशा पद्धतीने झाले. लय राडा केलाय. भैया साफसफाई करते. भैया, यूट्यूब पे आओगे आप?
क्या कौन है?
हाँ.
छोड़ी आएगा?
नहीं नहीं, वीडियो निकाल रही हूँ मैं. तर पहा, सकाळी साग दाखवलं तुम्ही तुम्हाला, सगळे कागद बिगद लावले होते त्यांनी आणि आता प्लास्टर करून झाले. संध्याकाळचे 5:30 वाजले, सुट्टी झाली त्यांची, कारागीर गेले सगळे. आणि इथं पहा, सगळं येड्याकडे केलं होतं, सगळी धूळ धूळ झालते, सिमेंट झालं. मी आता ते साफ केले. अजून फरशी पुसून काढायची राहिली आणि खाली काकांनी काढले पुसून आता फरशी. इथून दिसत नाही, लांब आहे वटाणा 50-60 फुटाचा. आणि वरती जी नाही, वरती पण मी झाडून काढले.
आणि खाली पण झाडून काढले. आता सगळं पुसून काढते आणि आवरते. अजून आता ग्रंथ लावला आहे नवनाथाचा, तर पोथी वाचायची, स्वयंपाक करायचा, लय काम पडले. चला तर हे अशा पद्धतीने प्लास्टर केलं आहे पहा. झालं आता पुढची भिंत घातल्यामुळे थोडासा अंधार पडायला लागला आम्हाला इकडं. असू द्या, आता काय सिटीमध्ये राहायचं म्हटल्यावर असं थोडंफार चालायचंच, पण तरी बरं आहे इकडं. पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी तर खूपच अंधार असतो, तसं इथं बरं आहे जरा. रस्ते छोटे छोटे आहेत ना, त्याच्यामुळं मग जरा थोडंसं दाटीवाटी घरं असल्यासारखे वाटतात. पण लोक चांगले शेजारी पाजारी ना, म्हणून इथून दुसरीकडं जावा पण वाटत नाही असं आहे. तर बरं आहे, चला आता आवरते मी. ही फरशी बघा स्टाईलवर पण लई सिमेंटची धूळ बसली होती, तर ती पण मी झाडून झटकून काढली. तर आता जरा थोडंसं पुसून वगैरे काढलं ना की मग जरा आणखी छान वाटेल. तर आवरते पटापट. आता पूजा दाखवते तुम्हाला मी. पूजा मांडली, नवनाथाचं पारायण लावले 9 दिवसाचं. आणि सारखंच काही ना काही काम ना, दिवसभर माझा असाच जातो कामात. हे पहा, हे आपले देवबाप्पा. जय नवनाथ महाराज की जय, गुरुदेव दत्त. तर चला आता ठेवते मी फोन हातातून बाजूला, तुम्हाला व्हिडिओ सेंड करते आणि पटापट काम आवरून घेते. बाय. चला तर आता ह्या का मी सगळं पुसून पासून काढलेले आहे फरशी वगैरे. अजून रांगोळी काढायची राहिली आता, पोथी वाचायची. आणि काही प्लास्टर झालेलं. 2 तास गेलं मला सगळं आवरायला, अंधार पडला पार. हे पहा अशा पद्धतीने प्लास्टर झाले, तुम्हाला दिसत असेल का नाही दिसत प्लास्टर. हे असं नवीन प्लास्टर झालेलं आहे. आज सकाळी दाखवलं होतं मी तुम्हाला, दुपारी पण दाखवलं होतं. आणि आता हे आपली तुळशी माई आपण जिथं होती तिथं ठेवूया. फुलदाणी धुवायची राहिली, फुलदाणीवरती पण लई सिमेंट उडाले, सगळ्या सिमेंटाचा राडा राडा. आता मस्तपैकी पूजा करून घेते आणि मग ग्रंथ वाचायला बसते.
हाय, तर आता मी ठेवलेला आहे चहा आणि सकाळपासून खूप काम केलं ना, तर खूप दमल्यासारखं झाले. काका पण दमले, काकांची आंघोळ चालली आता, कारण शिमिटाचं काम होतं. आज पाणी पण आता आज भरपूर वेळ पाणी चाललं होतं, तर पाणी पण भरले आणि सगळी साफसफाई करूस तोपर्यंत खूप दमल्यासारखं झालं दोघांना पण. काकांनी खालच्या मजल्याची केली आणि मी वरच्या दोन्ही मजल्याची केली. तर आता चहा ठेवते मस्तपैकी, चहा गरम गरम पिणार आहे. काकांना पण एक कप ठेवणार आहे आणि मग मस्तपैकी पूजा करणार आहे. आपला नवनाथाचा ग्रंथ लावलेला आहे, त्या ग्रंथाची पूजा करायची, ग्रंथ वाचायचा आहे. आता 2 तास ग्रंथ वाचणार आणि त्यानंतर मग स्वयंपाक करणार. तर या चहा घ्यायला मग. <laughs> तर पहा, दमल्यासारखं होतं पण तरी सुद्धा खुश राहायचं, कामात सुद्धा आनंद, काम चेंज आनंद चेंज. बोर झालं ना की काम चेंज करायचं. आज मला बोर नव्हतं झालं, पण कामच चेंज होऊन आलं. <laughs> कामच चेंज होऊन आलं. आज मला तसं पाहायला गेलं तर कपडे शिवायचे होते आज, पण काल पण वेळ भेटला नाही, आज पण वेळ भेटला नाही. असो, चला आता उद्या जरा लवकर उठून लवकर आवरून लवकर लवकर पोथी वाचून करेन. आणि ग्रंथ मग कसा नेहमी नेहमी वाचण्यात नसल्यामुळे ना मग खूप घाई केली की काही काही उच्चार अस्पष्ट होतात आणि मग मला ते आवडत नाही. मग मी कसं स्पष्ट उच्चार करून थोडंसं शांतपणे वाचन करते. त्यामुळे काय होतं, जे आपण वाचतोय ते आपल्याला कळतं पण, आणि मेन उद्देश म्हणजे जे आपण वाचतोय ते वाचण्यासाठी ग्रंथ आपल्यासाठी, आपल्याला एवढे ग्रंथ जे साधू संतांनी लिहून ठेवले ते कशासाठी ठेवलेत की आपण एखादं पारायण लावले आणि नुसतीच घोकंपट्टी केल्यासारखं किंवा लावले पारायण करायला सांगितले कुणी ब्राह्मणांनी वगैरे किंवा स्वतःची मनाची इच्छा झाली म्हणून करायचं. आणि ते जे पारायण करायचं असतं तर ते पारायण करताना फक्त उरक्त घ्यायचं, एवढ्या दिवसात एवढं झालंच पाहिजे ना असं ते डोक्यात ठरवून जर वाचलं तर त्याचा उपयोग होत नाही. आपण त्या दिवसात पूर्ण करायचं हे ठीक आहे, पण ते जे वाचतोय ते आपल्या स्मरणात राहते का, ते आपल्याला कळतंय का? आता हे जे मी नवनाथाचं पारायण वाचते तर ह्याच्यामध्ये संस्कृत आणि मराठी हे दोन्ही पण प्रकार आहेत. तर अगोदर मराठीतला सारांश आहे तर तो सारांशसुद्धा मी वाचते.
पूर्ण मराठीतला सारांश वाचल्याशिवाय मी संस्कृतचं वाचत नाही. पूर्ण मराठीतला सारांश प्रत्येक अध्यायाचा वाचते, त्यानंतर मग संस्कृत पण वाचते. पण ते संस्कृत वाचताना पण आपल्याला संस्कृतची सवय नाही आहे, म्हणून आपले काय होतात, उच्चार कधी कधी चुकीचे होतात. तर त्यासाठी मग मन लावून एकाग्रतेने जर वाचलं ना, तर हळूहळू वाचायचं, मन लावून वाचायचं, तर त्याचेसुद्धा आपल्याला उच्चार आणि अर्थ समजतात, उच्चार पण छान येतात. त्यामुळे मग 2-3 तास माझं वाचण्यात जातं रोजचं. आता मी पहिल्या दिवशी ज्या दिवशी अध्याय लावला त्या दिवशी मला थोडंसं उशीर झाला होता पारायण चालू करायला. तर नवनाथाच्या पारायणाचा जो माझ्याकडं श्री नवनाथ भक्तिसार जो ग्रंथ आहे, तर त्या ग्रंथामध्ये पहिल्या अध्यायाच्या अगोदर पूर्ण नवनाथ ग्रंथाविषयी, नवनाथांचं वेगवेगळे प्रकारचे म्हणजे आता नवनाथ हा जो पंथ आहे तर ते पंथ कसे तयार झाले, कोण गुरु आहे, कुणापासून आद्य गुरु कोण आहेत, ते कुणापासून झाले, त्यांचे वेगवेगळे प्रकार, त्यांचे वेगवेगळे नावं, त्यांचे अनेक प्रकारचे त्यांचे म्हणजे आता जो आपण म्हणतो सनातन धर्म वगैरे तशा पद्धतीचे जे त्यांचे आतापर्यंत वेगवेगळे पंथ जे झालेले आहेत ते सगळ्या प्रकारची त्यांची माहिती. आता एवढं तर काय आपण ज्ञानी नाही आहेत की एकदा वाचलं सगळंच लक्षात राहिलं असं नाही आहे, पण तरीसुद्धा जेवढं लक्षात राहील तेवढं पण मनापासून वाचलं की होतं. माझंसुद्धा कधी कधी होतं असं वाचताना थोडंसं दुर्लक्ष, किंवा मग आपण वाचतोय आणि आपलं मन दुसऱ्याच विचारात गुंतलं जाते, किंवा आपण वाचन करताना अचानक कोणाचं कानावरती शब्द आले किंवा अचानक आपल्याला काही आठवलं तर ते विचार चालू होतात. पण हे कशामुळे होतं, मन एकाग्र नसल्यामुळे. आणि आपल्याला नेहमी नेहमी वाचण्याची सवय नसते, त्यामुळे मन एकाग्र राहत नाही आपलं. अनेक संसाराच्या चिंता, अनेक प्रकारचे विषय आपल्या डोक्यात घोळत असतात सतत. त्यामुळे कधी कधी मध्ये मध्ये वाचन करणं पण जरुरीच आहे. आणि आपण या गोष्टी स्वरूपाप्रमाणे जर समोर पाहिलं तर मग ते आपल्याला आणखी छान पद्धतीने आपल्याला आत्मसात होतं, वाचलेलं कळतं. त्यांनी कशा प्रकारे लीला केलेल्या आहेत, भगवंतांनी वेगवेगळे अवतार घेतलेत, वेगवेगळ्या लीला केलेल्या आहेत आणि कशा पद्धतीने त्यांनी त्यांचे जीवन जगलेलं आहे त्याच्यातून आपल्याला थोडंफार शिकायला भेटतं. त्यांचे चमत्कार वगैरे तसं तर काय आपल्याला काय करता येणार नाही, एवढे पुण्यवान आपण नाही, पण एवढी विद्या त्यांनी 12-12 वर्ष तप केलेले. आता कुंभमेळ्याचंच 12-12 वर्ष तप केलेले साधू संत कुंभमेळ्याला येतात आणि मग ते अमृत स्नान करतात. आणि दुसरी गोष्ट, आता 12-12 वर्षांनी ते 144 वर्षांनी महाकुंभमेळा भरलेला आहे. तर आता हा जो महाकुंभचा जो आहे तो प्रयागराजला आहे, नाशिकला आहे, उज्जैनला आहे आणि आपलं हरिद्वारला एक आहे. तर हे पहा आपलं भारतभूमीचं पुण्य.
की सगळे साधू संत परमेश्वर साक्षात साक्षात परमेश्वराची भूमी म्हणता येईल आपल्या भारतभूमीला, की एवढं साक्षात्कार, एवढं साधू संतांचे, परमेश्वराच्या लीला, परमेश्वराचा जन्म हा आपल्या भारतभूमीवरती झालेला आहे. त्याच्यामुळं आपण सगळ्यात सुखी, सगळ्यात चांगले, सगळ्यात पुण्यवान माणसं आहोत असं समजायला काही हरकत नाही. आणि आपण सुद्धा प्रत्येकामध्ये थोडा काही ना परमेश्वरी अंश हा सगळ्यांकडे, सगळ्यांच्या आत्म्यामध्ये आहे. सगळे लोक खूप छान आणि चांगले आहेत, सुस्वभावी आहे. प्रत्येक माणसामध्ये परमेश्वर आहे, खरंच आहे. फक्त काय होतं की परमेश्वराला सुद्धा राग, द्वेष ह्या गोष्टी होत्या आणि त्यांच्या लीलांमधून त्या दिसतात की एखादी गोष्ट चुकीची झाली किंवा एखाद्याने चुकीचं कर्म केलं तर त्याला देव शिक्षा देतो. शिक्षा देण्यासाठी राग येणं गरजेचं आहे, बरोबर आहे की नाही? म्हणजे परमेश्वराला सुद्धा राग येत होता. आपल्यामध्ये जे गुण आहेत ते परमेश्वरामध्ये सुद्धा आहेत, पण परमेश्वराने त्याच्यावरती विजय मिळवला आणि योग्य ठिकाणीच त्यांचा वापर केला. तसंच आपण सुद्धा आपल्या चुकीच्या गुणांवरती, वाईट गुणांवरती विजय मिळवायचा आणि त्याचा योग्य ठिकाणी वापर करायचा, हे सगळं सांगण्यात येते. आणि हे जे ग्रंथ वाङ्मय आहेत हे आपल्याला आपले जीवन सुखी, समाधानी, आनंदी कसं जगावं, आपल्या जीवनापासून आपल्या जीवनामध्ये इतरांना सुख समाधानी कसं जगता येईल किंवा त्यांना आपण सहाय्य कसं करू शकू हे शिकवलेले आहे. पण कसं आहे ना, आता पैसा, प्रॉपर्टी आणि भडकपणा, जाहिरातबाजी, मोठेपणा, चार लोक एकत्र जमवणं, म्हणजे आताचं जे वातावरण थोडंसं दूषित झालेलं आहे, पण येणार आहे रामराज्य पुन्हा असं म्हणतात सगळेजण. तर आपण पण मानूया की चांगले दिवस पुन्हा येणार आहेत. आता पण चांगले आहेत, नाही असं नाही. आपलं महाराष्ट्र ऑल इंडियामध्ये चांगलं आहे. काही गोष्टींनी जरी काही असते, आता समजा एखाद्या याच्यामध्ये एखाद्या आर्मीमध्ये एखादा कांदा असतो, तसं माणसाचं पण आहे. तर काय हरकत नाही, चांगल्याबरोबर वागलं पण चालतं. थोडंफार चांगल्या गोष्टी आपल्याबरोबर असेल तर आपल्याबरोबर राहून तर 10पैकी एक जरी माणूस चांगलं झालं, कमीत कमी दुसऱ्यांचं चांगलं चितायला जरी लागलं माणूस तरी खूप चांगलं. म्हणजे कृतीने तुम्ही दुसऱ्यांचं चांगलं करू नका, पण मनाने तुम्ही दुसऱ्यांचं चांगलं व्हावं असं जरी विचार केला तरीसुद्धा तुम्ही चांगले व्यक्ती आहात. त्यामुळे चांगले राहा, चांगले खा, मस्त राहा. मी ग्रंथ वाचते तर ग्रंथाबद्दल पण तुम्हाला मध्ये मध्ये माहिती देत राहील. तर आपला चहा उकळलेला आहे आता, मस्तपैकी चहा पिते मी. तुम्ही पण या चहा प्यायला किंवा एन्जॉय करा चहा तुमच्या घरचा. आणि आता तर चला, भैया आले होते आपले खालचे पकडना घ्यायला.
तर ठेवते, बाय बाय. तर हे पहा, आता माझा चहा पिऊन झालेला आहे आणि अजून दीदी काही आलेली नाही आहे घरी. काकांची आंघोळ झाली आणि मस्तपैकी त्यांनी पण चहा घेतला आहे आणि चालले आता त्यांचं काम. हे आले होते पकड मागायला, त्यांना पकड नेऊन दिली त्यांनी. आणि मला थकल्यासारखंच झालेलं आहे, पण आपण जो ग्रंथ लावला आहे त्यामध्ये खंड पाडायचा नाही, म्हणून आता मी 2 तास मस्त ग्रंथ वाचन करणार आहे. तोपर्यंत दीदी पण येईल. तर चला, आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. मस्त राहा, आनंदी राहा, खुश राहा. तुमचं आयुष्य चांगलं जावो अशी इच्छा माझी परमेश्वराकडे. सगळे मस्त राहा, आनंदित राहा, सुखी राहा. बाय.